आजवर आपल्याला उन्हात शेतात काम करणारी तरुणाई दिसली, पण मेंढ्यांचं पालन करत यू पी एस सी परीक्षा पास होणारे आणि आता थेट I P S अधिकाऱ्यांच्या यादीत ज्यांचं नाव झळकत आहे ते म्हणजे बिरदेव डोणे आजच्या तरुणाईसमोर आदर्श झाले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे या छोट्याशा गावातून आलेले बिरदेव सिद्धप्पा डोणे यांनी यू पी एस सी नागरी सेवा परीक्षेत पाचशे एक्कावन्नावा क्रमांक मिळवून देशभरात आपलं नाव उजळवलं आहे. एक साधा गावकरी मुलगा, वडील मेंढपाळ, पण स्वप्न मात्र मोठं आणि तेच त्यांच्या आयुष्याला दिशा देणारं ठरलंय. बिरदेव याने गावातील जिल्हा परिषद शाळेतून आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. दहावीच्या परीक्षेत तब्बल शहाण्णव टक्के गुण मिळवत त्यांनी अभ्यासातली जिद्द दाखवून दिली. नंतर इंजिनिअरिंग केलं आणि काही काळ पोस्टात डाकसेवक म्हणूनही काम केलं. पण मनात होता एकच ध्यास, U P S C. April दोन हजार एकवीस पासून त्यांनी पुण्यात यू पी एस सीची तयारी सुरू केली. एका सामान्य ग्रामीण तरुणासाठी ही वाटचाल सहज नव्हती. आर्थिक अडचणी, मर्यादित साधनं, पण असीम आत्मविश्वास. पहिल्या दोन प्रयत्नात अपयश आलं, पण तिसऱ्या प्रयत्नात त्यांनी यश मिळवलं. या यशात त्यांच्या सिनियर्सचा खारीचा वाटा आहे, कारण ते त्याला नेहमीच आर्थिक मदत करीत असे व इतर गरजूंना मदत करत जा अशी शिकवण सुद्धा देत असे. त्यांच्या यू पी एस सी मुलाखतीमध्ये त्यांनी पारंपरिक व्यवसायाशी निगडीत प्रश्नांना प्रामाणिकपणे उत्तर दिली. मेंढपाळाच्या मुलाला काय माहिती असं कोणीही विचार करू शकतो, पण बिरदेव यांनी दाखवून दिलं की ज्ञान, जिद्द आणि अनुभव यांचं मूल्य जात, धर्म, वर्ग पाहत नाही. आज त्यांच्या कुटुंबाचा, गावचा आणि संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान ठरले आहेत बिरदेव डोणे. ते केवळ स्वतःच नव्हे तर लाखो ग्रामीण विद्यार्थ्यांचा प्रतिनिधी बनले आहेत. बिरदेव डोणे यांचे यश हे प्रत्येकासाठी एक संदेश आहे. स्वप्न मोठे असू द्या, पण त्यासाठी मेहनत त्याहून मोठी असली पाहिजे. जागृत महाराष्ट्र करून बिरदेव डोणे यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि सलाम.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.